शेतकरी मित्रांनो, एक सरपंच चांगला असला की पूर्ण गाव चांगलं चालतं, त्याचा विकास होतो. तसा एक तालुक्याचा आमदार चांगला असला त्याचाही त्या आमदार तालुका चांगला राहतो. तसं एक जर कलेक्टर चांगला असला तर ते एक कलेक्टरने अख्खा जिल्हा कशा प्रकारे उभा राहू शकतो, शेतकरी कशा प्रकारे विश्वास ठेवतात, ते आज झालेल्या ह्या कार्यक्रमातून मला लक्षात आलं. अ, श्री पुरुषोत्तम वायाळ सर आपल्याबरोबर आहेत. त्याच्यानंतर ह्या सगळ्या कार्यक्रमाचं ज्यांनी व्यवस्थितरित्या पूर्ण अ, कामगिरी पार पाडली त्यांच्या पूर्ण टीम वतीनं सर आपल्याबरोबर आहेत, अविनाशजी आपल्याबरोबर आहेत, त्यांचं आपण मुलाखत घेणार आहोत.
अविनाशजी.
पण श्री अ, एस भुवनेश्वरी या ज्या कलेक्टर आहेत, ह्या ताई इ- इतक्या उत्साहाने शेतकऱ्याचं स्वागत करत आहेत, शेतकऱ्यांना बोलवत आहेत, प्रत्येकाला मान सन्मान देत आहेत आणि अवघ्या चाळीस दिवसामध्ये पंचेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजार जलतारा प्रकल्प त्यांनी या ठिकाणी केलेले आहेत. दुसरी गोष्ट, प्रशासनाला कामाला त्यांनी लावलंच आहे, पण शेतकऱ्यांना सुद्धा गावागावात जाऊन बैठका घेऊन त्यांनी त्यांना शिकवलं, दाखवलं की काय फरक पडतो. त्या कामी पुरुषोत्तम वायाळ सर यांचे बरेच दौरे या ठिकाणी झाले. त्यांनी बैठका, रात्रीच्या अपरात्रीच्या बैठका घेऊन शेतकऱ्यांना तेही सुचवलं. तर भाऊंची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार, आपला एकदा परिचय द्या.
नमस्कार, मी भारत माता की जय, वंदे मातरम.
भारत माता.
मी अविनाश माधवराव मारशेटवार, वय पंचावन्न, शिक्षणाने इंजिनियर. इंजिनियर झाल्यानंतर थोडंफार पैसे कमावल्यानंतर लक्षात आलं, भाषणबाजी से देश बदल नहीं सकता, देश बदलने के लिए समर्पण, त्याग और मायक्रो मॅनेजमेंट की आवश्यकता आहे. आणि त्याच वेळेस निर्णय घेतला की आपल्याला वाशिम जिल्ह्याला ॲस्परंट म्हणजे मागासलेल्या जिल्ह्यापासून निश्चितच आपल्याला एक इन्स्पिरेशनल म्हणजे प्रेरणादायी जिल्हा करायचा आहे. आणि हे काम करत असताना कुठल्याही प्रकारच्या सामाजिक संघटना स्थापन केली नाही. बावीस वर्ष झाले पूर्ण वेळ देशाकरता काम करतो. माझा भाऊ पण पूर्ण वेळ चोवीस वर्षापासून देशाकरता काम करतो. माझे वडील पण चोवीस वर्षापासून पूर्ण वेळ वाशिम जिल्ह्याच्या विकासाकरता काम करतात. कोणाचीही आमची संस्था नाही, कुठल्याही राजकीय पक्षाचा आम्ही सदस्य नाही आहे. पण काम करत असताना ध्येय ठरवले आहे की कुठल्याही समितीचा सदस्य व्हायचं नाही आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता सत्याच्या मार्गावर चालायचं. आणि हे चालत असताना श्री श्री रविशंकर गुरुजीसारखे, मग्गीरवाड साहेबांसारखे, माझे वडील, आई, माझे भाऊ हे सगळे असंख्य लोक, नारायण महाराजांसारखे सगळे मला गुरु म्हणून लाभले आणि ते काम पुढे चाललं. आपण येऊया जलतारा, ज्यांनी आत्ताच वर्ल्ड रेकॉर्डसाठी अर्ज केला आणि लवकरच पंचवीस तारखेला कदाचित आपण वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहोत वाशिममध्ये. हे वाशिम हे विदर्भातलं एक अत्यंत मागासलेलं, विदर्भ आधीच इंडस्ट्रियली, पॉलिटिकली, एज्युकेशनली मागे आहे, परंतु त्यातल्या त्यात वाशिम हे अत्यंत मागे आहे. पण असं करत असताना नुसतं बोलून चालणार नाही. मग आम्ही काय केलं, आमच्या जिल्हाधिकारी मॅडम भुवनेश्वरी एस यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जलताऱ्याची एक पहिली मीटिंग घेतली होती. मला आश्चर्य वाटते की मोस्ट डेडिकेटेड, डिटर्मिन्ड आणि मायक्रो मॅनेजमेंटमध्ये एक्सपर्ट असलेला स्पष्टवादी माणूस म्हणजे ज्यांनी आठ वर्षा पहिले प्रोफेसरचं पद आपलं दोन लाख रुपये महिन्याची नोकरी व्ही आर एस म्हणून पाणी तिलांजली दिली आणि याच एका कामासाठी बडबड न करता काम पहिले बाद में बडबड अशा ध्येय ध्येयाने चाललेले आमचे माननीय प्राध्यापक पुरुषोत्तमजी वायाळ साहेब यांचं मार्गदर्शन आम्हाला लागलं. आणि पडद्यामागून भूमिका करणारे, खरं म्हटलं तर यांचा एकदा इंटरव्ह्यू घ्यायला पाहिजे. माझं चॅनल बिनल नहीं है, मेरे पास कोई सत्ता नहीं है, लेकिन चांस मिलने के बाद मैं इनको निश्चित ही आ, इनका इंटरव्ह्यू लूंगा. खरंच हा माणूस मला काहीच घेणं नाही, मी म्हटलंही नाही माझा इंटरव्ह्यू घ्याय, माझं आले आणि काही सांगू शकता का? मी प्रयत्न करतो बा, थकलेला आहे. आत्ताच बक्षीस वितरणाचा कार्यक्रम झाला आज एकवीस जून आणि त्यांनी माझ्याजवळ आले, मी त्यांचे आभार व्यक्त करतो खरोखर की
या चाळीस दिवसामध्ये पंचेचाळीस हजार गड्डी तुम्ही जलतारा प्रकल्प केले, तर त्यासाठी काय तुम्हाला करावं लागेल?
yes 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 सगळ्यात पहिले म्हणजे आमच्या कलेक्टर मॅडमनी दुसरा कुठलाही शब्द वापरायचा नाही, दुसरं काम घेऊन यायचं नाही, फक्त जलतारा सकाळी सात ते अकरा आणि रात्री सा सकाळी सात ते अकरामध्ये मला काहीही विचारायचं नाही. जलताऱ्यासाठी दहा लोकं जरी असले तरी I A S madam म्हणतात की मी यायला तयार आहे, नुसतं म्हणत नाही. तर मी दहा ठिकाणी वीस ठिकाणी त्यांना नेलं, कुठं वीस लोकं, कुठे दहा लोकं, कुठे पन्नास लोकं, ह्या मॅडम कार घेऊन हजर. आणि अक्षरशः आम्ही त्यांना विनंती करायचो की मॅडम थोडा आराम करा, नाही आराम नाही, आराम तुम करो. तर जे सत्य
किती घंटे काम केलं त्या मॅडमनी?
मॅडमनी सकाळी सात ते रात्री अकरा म्हणजे जवळपास माझ्या हिशोबाने सोळा तास, आणि हे सोळा तास काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं की त्यांनी हे काम करत असताना सतत आम्हाला हसवणं, सतत लहान लेकरं आमच्यासोबतचे आमचे कार्यकर्ते यांच्या खांद्यावर हात ठेवणं, हे पॉझिटिव्हली त्यांनी एक ममत्वाची भावना, एक बहीण एक आई म्हणून जी जलतारासाठी भूमिका त्यांनी केली. कदाचित ॲडमिनिस्ट्रेशनसाठी वेगवेगळे मतं असतील, पण जलताऱ्यासाठी जेव्हा इतिहास लिहिला जाईल, इतिहासामध्ये पहिलं पान कलेक्टर मॅडम आणि त्यांची टीम, मग आमचे आरिफ शाह साहेब असतील, आमचे देवरे साहेब असतील, हे आमचे फॅमिली रिलेशन यांनी प्रस्थापित केले, त्याच्यामुळे आम्ही फास्ट जाऊ शकलो. याच्यात आणखी काय केलं आम्ही फास्ट काम करण्याकरता, आम्ही मीडियाला यांच्यात इन्व्हॉल्व केलं. तुम्हाला आश्चर्य वाटेल साहेब, लोकमतसारखा इतका फेमस पेपर पूर्ण पेज जलतारावर एकही शब्द दुसरा न देता देतो, त्याचे रेट आहेत एक लाख दहा हजार कमर्शियल रेट, एक रुपये न घेता जलतारावर देतो. देशोन्नतीचे संपादक स्वतः येतात आणि मॅडमला इथे येऊन वाशिमला.
सर त्याचं एक सांगतो की राजा तशी प्रजा, ज्यांनी शोधलं ते रात्रंदिवस काम करतात ते.
येस हां, दुसरं एक सांगतो, येस दुसरं एक सांगतो की मोठमोठे बिल्डर साहेब, बिल्डर, लॉयर, बिझनेसमॅन या सगळ्यांसाठी एक मीटिंग घेतली. आमच्या डायनॅमिक एस डी ओ आमच्या वाशिमच्या देव देवकर मॅडम, त्यांनी माझी सूचना ऐकली, माझ्या विनंती जवळपास मी ज्या ज्या सूचना विनंती केल्या नव्याण्णव टक्के ऐकल्या. त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल की वाशिम तालुका हा जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यापैकी टॉपर आहे.
तर आता तुम्ही एक नऊ लाख रुपये चे तुम्ही पारितोषिक वितरण, बक्षीस वितरण तुम्ही या ठिकाणी केलं, ते फार मोठी गोष्ट आहे.
बक्षिसं दिली. येस
तर एका एका याच्यामध्ये तुम्हाला सांगता येतील का संस्थांनी कुठल्या कुठल्या याला मदत केली? एक
येस काही काही आता बिल्डर आहेत, मी नावं नाही घेणार कारण काही नाही ड्रॉप होतील, पण काही बिल्डरनी काय केलं, मग आम्ही काय केलं, तुम्ही किती देताय साहेब, आणि थोडं वेगवेगळे तंत्र पण वापरलं.
नाही नाही घेऊ बी नाही घेऊ बी नाही
तंत्र म्हणजे कोणते पॉझिटिव्ह तंत्र, हां, सगळ्यांना बसवलं, रिस्पेक्ट दिला, कलेक्टर बोलावा, एस डी ओ बोलावा, असे थोडं तंत्र वापरलं लागतं सायकोलॉजिकल. आणि नंतर मग एक जो मोठा देणार आहे त्याला आधी ठरवून घेतलं, खरं खरं सिक्रेट सांगत आहे, एक जो मोठी अमाऊंट देणार आहे तीन लाख रुपये, दोन लाख, त्याला आधी ठरवलं.
पण शेतकऱ्याला त्या उद्योजकाला पण पटतं ना की जलतारा ही शेतकऱ्यासाठी किती गरजेचं आहे, आपण द्यायला पाहिजे, स्वभावनेने देतात ते.
येस याच्या येस याच्याकरता याच्याकरता वाळके साहेबाचे व्हिडिओ, वायाळ साहेबाचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वायाळ साहेबाचे व्हिडिओ म्हणजे आणि समजे म्हणजे यांच्यापेक्षाही जास्त तुमचं की तुम्ही व्हिडिओ सगळे रेकॉर्ड, ते व्हिडिओमुळं पण क्रांती झाली आणि सगळ्यांनी पैसे, वेळ दिला, गाड्या दिल्या, मेहकरकर मॅडमसारख्या गाड्या, नारी शक्ती आहे, प्रजापिता ब्रह्मकुमारी आहे, सगळे एका ठिकाणी आणलं.
सगळेच कामाला लागले बा.
साहेब कोणी एक टक्का काम केलं असेल तरी आम्ही त्यांना शंभर टक्के हे देऊ साहेब.
नक्कीच. म्हणजे याच्यामध्ये कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, त्याच्यानंतर स्वयंसेवी संस्था असेल, या सगळ्या पोलीस, या सगळ्या संस्था या कामी आलेल्या आहेत.
यस, पोलीस पोलीस पोलीस.
पुरुषोत्तम वायाळ सर यांनी एक रोपटं लावलं, रोपट्याचं रूपांतर वटवृक्षात झालं आणि वटवृक्षाचं रूपांतर आता जागतिक विक्रमामध्ये होत आहे.
साहेब फक्त एक पॉईंट राहिला की हे करत असताना मी सगळ्या जिल्हा भारतातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना सांगेल, कारण आता हे भारतभरच नाही तर जगभर मोहीम आहे.
हो,
आता वायाळ साहेबांनी अमेरिकेमध्ये पण ती मोहीम पोहोचवली. आता मला नाही वाटत वायाळ साहेबाच्या अपॉइंटमेंटसाठी दोन तीन पी ए ठेवावं लागेल, असं ते होणार आहे. एकदा फक्त पाण्या पाणी येऊ द्या. पण सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, जिथे तुम्ही काम सुरू कराल काही दिवसानंतर काय करायचं, राऊंड्स घ्यायचे कार्यकर्त्यांनी आणि पाच पाच गड्डे हो, दहा गड्डे हो, एक चांदीचा शिक्का, गळ्यात छोटा सिक्का चांदीचा, गळ्यात रुमाल आणि मिठाईचा डब्बा, जे सी पीवाल्याला, ट्रॅक्टरवाल्याला, तिथल्या आमच्या वॉटर हिरोज. साहेब देशातली क्रांती आहे ना साध्या माणसामुळे होत असते, पण त्या साध्या माणसाची नोंद कार्यक्रम झाला की कोणीच घेत नसते. ते काम आम्ही केलं आणि म्हणून आमच्या सिक्रेटचं खरं राज असेल तर आमचा सामान्य खेड्यातला वॉटर हिरो जो पैशानं फाटका आहे साहेब, पण विचाराने फार समृद्ध आहे, कोट्याधीश आहे, त्याच्यामुळे आम्ही यश मिळवलं. प्लीज.
तर आता एवढं मोठं रूपांतर ह्या वटवृक्षामध्ये झालेलं आहे. तर सर आपलं काय मत याच्यावरती? आजचा कार्यक्रम बघून आपल्याला कसं वाटलंय?
असं म्हणतात ना दीपक भाऊ, एक व्यवहारातली म्हण आहे की ज्यावेळेस आपल्या स्वप्नांची परिपूर्ती होत असते किंवा आपण जे ठरवलेलं असतं ते पूर्णत्वाकडे जात असतं, त्यावेळी एक व्यवहारात म्हणे की याचीसाठी केला होता अट्टहास.
वा वा.
आणि तो अट्टहास जो आम्ही केला होता की जलतारा ही एक साधी सोपी सरळ तांत्रिकदृष्ट्या योग्य कमी खर्चातली लोकांना पटणारी कुठल्या योजनेची वाट न पाहता स्वतः होऊन ती करणारी एक नकारात्मकतेमध्ये जगणारी माझ्या मायबाप शेतकऱ्यांची जात जलतारानं सकारात्मक विचारात आणली. आणि वाशिमसारखी क्रांती आपण ह्या पाहतोय, ही क्रांती याच्या अगोदर मंठा परतूर तालुक्यात झाली आहे. दोनशे एकवीस गावं चार वर्षामध्ये, आणि तिथला जलताराचा आकडा आहे एक लाख पंच्याहत्तर हजार शोषपीठचा. म्हणजे हा साधी गोष्ट नाही आहे ही. तर हे एका जलतारानं दिलं आहे. आणि मग वेगवेगळ्या प्रमाणात शासन प्रशासन, आमच्या अविनाश भाऊसारखे देशप्रमाणात झपाटलेले आमचे बंधू आज ज्या तळमळीनं ते काम करतायत, काय असतं तुम्हाला मी सांगतो की ज्याचा उद्देश प्रामाणिक असतो, नीतिमत्ता शुद्ध असते, त्याला एकही उनी गोष्ट जमत नसते. आणि म्हणून <clears throat> आज त्यांचा उद्देश इतका शुद्ध आहे की बस माझा शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजेत. आणि मला आज खरंच मनस्वी खूप आनंद आहे.
की जलतारा ही लोक चळवळ बनली आहे, जलतारा हे आंदोलन बनलं आहे. आणि आज मी विचारलं की मनरेगामधून दोन हजार खड्डे झालेत आणि एक्केचाळीस हजार खड्डे स्वयंप्रेरणेनं झालेत. हे सर्टिफिकेट आहे कशाचं?
हे खूप मोठी गोष्ट आहे.
आंदोलनाचं. परमपूज्य गुरुदेव माझे गुरु, ज्यांनी मला ही बुद्धी दिली, मला ही संकल्पना दिली, मी त्यांना अगोदर नतमस्तक होऊन कृतज्ञता व्यक्त करतो. आम्ही आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून असे असंख्य प्रयोग करतो, प्रकल्प चालवतो. जलतारा हा प्रकल्प माझे मित्र म्हणून निंबोदरी जलतारा save ground water foundation आम्ही दोन हजार वीसला शोधला. दोनशे पंचेचाळीस गावं पाणीदार केले आणि त्यानंतर आपल्या माध्यमातून दीपक भाऊ ही सोशल मीडियाची चळवळ बनली आणि आज घराघरामध्ये जलताराचा व्हिडिओ आपला पाहायला जातोय. पाहून लोक काय म्हणतायत, आज इथं आलेले सगळे शेतकरी म्हणत होते, सर आम्ही एकीकडे तुमचा व्हिडिओ पाहायचो आणि खड्डा खांदायचो, एकीकडे तुमचा व्हिडिओ पाहायचो आणि खड्डा खांदायचो. तर ही म्हणजे आंदोलनाची दिशा आहे. आणि माझं असं मत आहे अविनाश भाऊ, तुम्ही आज समाजात काम करतायत की आजपर्यंत पन्नास वर्षात शेतकऱ्यांनी असंख्य आंदोलनं केली, म्हणजे टायरं जाळली, बस फोडल्या, काचं फोडले, तुरुंगात गेले, आत्महत्या केल्या.
आत्महत्या केली.
जलतारानं हे सगळं बंद करून समृद्धतेचा मार्ग दाखवला आहे. का? कारण शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. आत्महत्या का झाल्या? पाणी कमी असल्यामुळे उत्पन्न कमी झालं, मुलगा बेरोजगार झाला, शेतामध्ये यायलाच कोणी तयार नाही आहे. अरे शेतीला बारा महिने पाणी आणू द्या, कुटुंबातला एकही सदस्य शेताच्या काळ्या मातीतून बाहेर जाणार नाही.
साहेब साहेब एक प्रश्न होता एक प्रश्न होता की आज जागतिक योग दिवस आहे, तर नवीन स्लोगन आमच्या ग्रुपने काढली की छोडो भोग करो योग.
बार हां हा
म्हणजे तुमच्याकडे चार गाड्या असतील तर एक गाडी दान द्या, दहा लाख असतील तर एक लाख दान द्या.
Yes yes तर हां
याच्यावर तुम्ही तुम्ही जे आठ वर्ष पहिले नोकरी सोडली तर गप्पाणी न होता त्यागाबद्दल तुमचं काय मत आहे सांगा ना थोडं.
<laughs> काही नाही आहे. तुम्हाला मी सांगतो, ज्यावेळेस मला जलताराचं हे म्हणजे आंदोलन बनलं आणि मी नोकरी करत होतो, चार घंटे कॉलेजला जायचं, उरलेल्या अठरा घंट्यामध्ये थोडा वेळ झोपायचं आणि समाजाची सेवा करायची. सतरा वर्षापासून मी गुरुजींची सेवा करतोय, समाजाची सेवा करतोय. पण आता एवढ्या ठिकाणावरून मागणी होऊ लागली, शेतकरी म्हणायचे आमच्या गावाला या, आमच्या गावाला या, दीपक भाऊ साक्षीदार येतं. अरे मग मी विचार केला की आता शेतकऱ्यासाठी जगायचं तर मग आता आपल्याला नोकरीच्या चार ते पाच घंट्याचा वेळ जर त्याला दिला तर ही क्रांती दोन वर्षाच्या ऐवजी दोन महिन्यामध्ये होईल. येत किंचितही विचार न करता मी पावणे तीन लाख रुपये नौ महिन्याची नोकरी आठ वर्षा अगोदर सोडली आणि मला त्याच्यामध्ये एक टक्काही कुठं पश्चाताप वाटत नाही, माझ्या परिवाराला पण कधी वाटत नाही आहे.
वा.
कारण आज माझ्या एका छोट्याशा प्रयत्नामुळं जर एवढे लोक एकत्र येत असतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू येत असेल आणि माझा मायबाप शेतकरी जर पाणीदार होऊन समृद्ध होत असेल तर यापेक्षा मोठी संपत्ती काय माझ्या जीवनामध्ये. आणि परत एकदा सांगतो की या सगळ्यांचं श्रेय माझी सगळी टीम, माझे गुरुजी परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी, माझे मित्र म्हणूनजी, आणि विशेष आभार धन्यवाद दीपक भाऊ तुमचे, कारण तुम्ही याला खऱ्या अर्थानं म्हणजे आजच्या युगाची लोक चळवळ बनवली आहे आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या माध्यमातून. आणि yes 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 आम्हाला खूप समाधान वाटतं या गोष्टीचं, कारण हे बघा आता हे जलतारा जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहे, पण एक गोष्ट असते की जे बीज लावलेलं आहे ना, ते बीज किंवा ते वृक्ष म्हणजे त्याच्या असंख्य फांद्या होतात, पण खऱ्या अर्थानं तुम्हाला मी सांगतो कुठलाही व्यक्ती त्या वास्तविकतेला विसरू शकत नसतो.
वाशिमच्या वाशिमच्या यशात सुद्धा यांचा रोल आहे. <laughs>
आणि तीच भारतीय संस्कृती आहे आणि हीच आध्यात्मिक शक्ती आहे. आणि म्हणून आज या जलताराने जे व्यापक स्वरूप घेतलं आहे त्याबद्दल खूप मनस्वी आनंद वाटतो. परत गुरुजींचे खूप खूप कृतज्ञतेनं आभार मानतो आणि इथून परत एक संकल्प घेऊन जातो की वाशिमसारखं मॉडेल आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवू. कारण मी तर पूर्ण वेळ काम करतो, मी जलताराच्या मनरेगाच्या कमिटीवर आहे, मी प्रत्येक कलेक्टरला भेटणार आणि त्यांना हे मॉडेल देणार की अशा पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपल्याला करायचं आहे. प्रामाणिक उद्देश जसा अविनाश भाऊ तुमचा, माझा आणि दीपक भाऊचा एक आहे की काही जरी केलं तर भारत कृषीप्रधान देश आहे, मायबाप शेतकरी समृद्ध करायचा आहे, पैशावाला करायचा आहे. तुमच्या भाषणात तुम्ही सांगताना केलं आहे की माझ्या खेड्यातले लोक I P S झाले पाहिजेत, ते I P S कधी होतील? शेतकऱ्याजवळ पैसा आल्यावर तो दिल्लीच्या क्लासेसला जाईल, बरोबर आहे ना?
करेक्ट, बरोबर सर.
त्यासाठी पाणी आवश्यक आहे आणि ते जलतारानं दिलंय आणि खरंच मला निमित्त बनता आलं. परत एकदा गुरुदेवांच्या चरणात समर्पित होतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय गुरुदेव.
साहेब, तुम्ही आल्याबद्दल तुमच्या दोघांचे खूप खूप वाशिमकरांतर्फे, आमच्या सगळ्या जिल्हाधिकारी कार्यालय आणि आमच्या सामाजिक धन्यवाद.
धन्यवाद. जय गुरुदेव. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद, thank you.
धन्यवाद. धन्यवाद.